देशी विदेशी बियर बार हॉटेलमध्ये घरफोडी करणारे आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. सिंदखेडा पाटण येथील हॉटेल कन्हैया गार्डन येथील 37,580 रुपये किमतीचे देशी विदेशी दारूच्या बाटल्या, 1100 रुपये रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचे सिंदखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना 21/1/2025 रोजी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्रीराम पवार, धुळे यांना गोपनीय माहितीच्या आधारे बेटावद, तालुका शिंदखेडा येथून करण उर्फ लालू संतोष पारधी, वय 20 वर्ष, निलेश पांडुरंग पाटील, वय 24 वर्ष, दोन्ही राहणार पाडसे, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातील मोटरसायकलसह ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल करण पारधी याची असल्याचे सांगितले. निलेश पाटील याच्याकडील गोणीची पाहणी केली असता देशी विदेशी दारूच्या बाटल्या मिळून आल्या. दारूच्या बाटल्यांबाबत विचारपूस केली असता त्याचे साथीदार शांताराम उर्फ शान्या प्रताप कोडी, राहणार पाडसे, तालुका अंमळनेर याच्यासह सुमारे 7 महिन्यापूर्वी तिघांनी मुंबई आग्रा महामार्गावर बाबडे फाटा येथील हॉटेल हिरा येथून विदेशी दारूच्या बाटल्या चोरी केल्याची कबुली दिली. तर याबाबत एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गुप्त माहिती प्राप्त झाली. पाटण शिंदखेडा येथील हॉटेल कन्हैया गार्डन येथून याच आरोपींनी देशी विदेशी दारूच्या बाटल्या चोरून नेल्याची, चोरी करून विक्री केल्याचं समजताच त्या अनुषंगाने त्यांच्याकडून विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली, ज्यात 55,575 हजार मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त करण्यात आला असून त्यांच्या विरोधात घरफोडीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, असई Sanjay Patil, police head constable Chetan Borse, Dinesh Pardeshi, Sachin Gomsade, Prashant Chaudhari, police constable Harshal Chaudhari, Vinayak Khairnar, Kamlesh Suryavanshi, Rahul Giri व जगदीश सूर्यवंशी अशांनी सदरची कारवाई केली.
सिंदखेडा पोलीस स्टेशन येथे दोन बियरचे शॉप्स आणि काही दुकानातून दारू पितात, दारू चोरतात अशी एक मोठी आपल्याकडे दोन घटना झालेल्या आहेत. त्यामुळे 2023ची एक घटना आहे आणि 2025ची आपण एक CR 14/25 दाखल केला होता. त्या अनुषंगाने लोकल स्थानिक गुन्हे शाखा यांच्या टीमने दोन आरोपी करण उर्फ लालू संतोष पारधी, वय वर्ष 20 आणि निलेश पांडुरंग पाटील, वय वर्ष 24, राहणार अंमळनेर, जिल्हा जळगाव यांना अटक केली असता त्यांच्याकडनं एकूण 55,000च्या वर आपण मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्यांच्याकडनं अजून कुठे त्यांनी गुन्हे केले होते याबाबत माहिती घेण्यात येत आहे.